नमस्कार. ह्या जगात दोन प्रकारची माणसं असतात, काही खरी, काही खोटी. आता खरी आणि खोटी म्हणजे काय असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. खोटी म्हणजे जे खऱ्याचा मुखवटा लावून जगतात, म्हणजे मनात वेगळं असतं आणि दिखावा वेगळा, म्हणजे खायचे दात वेगळे असं म्हणतो ना आपण, आणि दाखवायचे वेगळे, तसे. तर म्हणजे खोटा मुखवटा लावून जगणारे पण लोक आहेत या जगात. पण हा मुखवटा किती दिवस चालणार? कधी ना कधी तर तो गळून पडणारच आहे. पण शेवटी सवयीला औषध नाही असं म्हणतो ना, तशा प्रकारे. तर आजची माझी कविता ह्या मुखवट्यावरच आहे. मुखवटा हवा कशाला? ऐकूया. जीवनाच्या रंगमंचावर कलाकारांची गर्दी, जीवनाच्या रंगमंचावर कलाकारांची गर्दी, त्यातील काही खरे आहेत अभिनयाचे दर्दी, त्यातील काही खरे आहेत अभिनयाचे दर्दी. खरा कोण खोटा कोण ओळखणे झाले कठीण, खरा कोण खोटा कोण ओळखणे झाले कठीण. सत्य येते सामोरी जेव्हा पडतो मुखवटा गळून, सत्य येते सामोरी जेव्हा मुखवटा पडतो गळून. स्पर्धेच्या या जगात मुखवटा लावून वावरतात, स्पर्धेच्या या जगात मुखवटा लावून वावरतात. भावना असते शून्य, दिखाऊपणावर जगतात. भावना असते शून्य पण दिखाऊपणावर जगतात. अंगात असेल बळ जर सत्य झेलण्याचे, अंगात असेल बळ जर सत्य झेलण्याचे, गरज नसे मुखवट्यात चेहरा लपविण्याचे, गरज नसे मुखवट्यात चेहरा लपविण्याचे. अंगी लागते पात्रता नको खोटा आधार, अंगी लागते पात्रता नको खोटा आधार. खात्री असावी मनी नाहीतर मुखवटे करतील बेजार, खात्री हवी मनी नाहीतर मुखवटे करतील बेजार. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.